नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी उपवासासाठी नवरात्रासाठी स्पेशल दोन अशा रेसिपीज बनवणार आहे. तर पहिली तर रेसिपी आहे स्मूदी. तर शुगर फ्री आहे, बिलकुल साखरेचा वापर केलेला नाही आहे. तर अतिशय टेस्टी आणि शुगर फ्री अशी स्मूदी आहे. आणि त्याच्यानंतर मी वरईचा डोसा बनवलेला आहे. अगदी सोप्या, अगदी झटपट होणाऱ्या अशा आणि टेस्टी, जरी उपवास असेल किंवा उपवास नसेल सर्वांनाच आवडेल अशा रेसिपी आहेत दोन्ही पण. तर अशा रेसिपी काही उपवासासाठी असतील तर उपवास धरण्याचा बिलकुल कंटाळा नाही करणार. तर सर्वात आधी तर स्मूदीसाठी मी एक साधारणतः एक दीड वाटी इतकं दूध घेतलं आहे एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये मखाने टाकलेत थोडेसे आणि तीन चार बदाम आणि तीन चार खजूर आहेत, तर ते एक दहा पंधरा मिनटं ठेवलेत त्याच्यामध्ये भिजत. आणि दहा ते पंधरा मिनटं झालं की त्याच्यानंतर ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर गोड होण्यासाठी मी खजूर वापरलेत, साखरेचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे. तर सर्वांसाठी चालेल अशी ही स्मूदी आहे आणि सर्वांना आवडेल अशी स्मूदी आहे आणि अगदी झटपट दोन ते तीन मिनिटमध्येच फिरवून होईल. फक्त भिजवण्यासाठी, जरी भिजवलं नाही तरी पण चालेल, पण भिजवलं तर त्याची पेस्ट अगदी स्मूथ आणि छान होते, त्यासाठी ते भिजवून घेतले मी पाच ते दहा मिनटं. जास्त वेळ पण भिजत ठेवायची गरज नाही आहे, अगदी झटपट अशा ह्या रेसिपीज तयार होतात. तर मी मिक्सरला फिरून घेते, त्याच्यामध्ये एक केळ टाकलेलं आहे. तर ते केळ जे आहे तर ते छान पिकलेलं आहे, त्यामुळे तेही छान गोड आहे. आणि अगदी झटपट अशी जी बनाना आणि मखाना स्मूदी आहे तर ती तयार आहे. तर उपवासासाठीच्या रेसिपीजमध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी उपवास असतील तर त्यावेळेस ब्रेकफास्टसाठीची जे ही रेसिपी आहे ही जर स्मूदी घेतली तर दुपारपर्यंत बिलकुलही भूक लागत नाही आणि शुगर फ्री पण आहे, हेल्दी पण आहे. आणि त्याच्यानंतरची आहे दुसरी रेसिपी, तर वरईचा डोसा आहे. हा पण अगदी झटपट होतो, याच्यासाठी पण खूप जास्त वेळ पीठ वगैरे काही भिजवायची गरज नाही आहे. तर मी यामध्ये वरई आणि साबुदाण्याचं पीठ आहे तर ते दोन्ही वापरले. तर वरई थोडीशी मी गरम करून घेतली होती आणि मिक्सरलाच फिरून घेतले दोन्ही पीठं. पीठंही काही दळून वगैरे आणलेले नाहीत, अगदी झटपट असे दळून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्येच बारीक करून आणि चाळणीने चाळून घेतलेत. तर सर्वात आधी वरईचं जे पीठ आहे तर ते एक चार पाच चमचे म्हणजे साधारणतः एक अर्धी ते पाऊण वाटी इतकं पीठ आहे तर ते घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक दोनच चमचे इतकं साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे, तर ते पण मी मिक्सरलाच वाटलेलं आहे. साबुदाणा मी डायरेक्टली वाटलं आहे, गरम वगैरे केलेलं नाही, भाजून वगैरे काही घेतलेलं नाही आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि दही, तर थोडंसं आंबट असं दही आहे, त्याची टेस्ट खूप छान येते. तर साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं दही टाकलं आहे.
आणि हे दही टाकल्यानंतर ते सर्व जे मिश्रण आहे तर ते छान एकत्र करून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये जितकं आवश्यक असेल तितकं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. दह्याऐवजी ताक वापरलं तरी पण चालेल. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं घट्ट वाटत होतं मला, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी आणखीन टाकलं आहे. आणि अगदी घावण बनवतो ना त्या पद्धतीचं पातळसर बॅटर आहे तर ते तयार करायचं आहे. खूप जास्त घट्ट असं बनवलेलं नाही आहे मी. आणि ते झाकून एक दहा मिनिट हे पण भिजण्यासाठी ठेवलं आहे. आणि एक झटपट अशी चटणी बनवणार आहे, इन्स्टंट अशी चटणी आहे. त्याच्यासाठी गॅ गॅस वगैरे काही लागणार नाही आणि खूप जास्त तयारी पण करायची नाही आहे, फोडणी वगैरे काही करणार नाही मी त्यावर. अगदी झटपट होते आणि चवीला पण छान लागते. तर एका छोट्याशा वाटीमध्ये एक डबा आहे छोटासा प्लॅस्टिकचा, त्यामध्ये मी एक दोन चमचे इतकं दही घेतलं आहे. अगदी थोडीशी मिरचीची पेस्ट आहे तर ती घेतली आहे, साखर घेतली आहे थोडीशी आणि अगदी थोडं मीठ चवीपुरतं. आणि हे सर्व मिक्स करून अशी झटपट अशी दह्याची चटणी आहे उपवासासाठी ती तयार केलेली आहे. अगदी झटपट होते. आणि एक दहा मिनटं जे पीठ आहे तर ते छान भिजवलं की त्याच्यानंतर ते परत एकदा चमच्याने मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. त्यानंतर तवा छान गरम करून घेतला आहे आणि शेंगदाणा तेल वापरले उपवासासाठीचं, तूप वापरलं तरी पण चालेल. तर तेल छान स्प्रेड करून घेतलं आहे तव्यावर आणि तवा चांगला गरम झाला की त्यानंतर एक पळीभर इतकं बॅटर घेतलं आहे आणि ते तव्यावर सोडून घेतलं आहे. तर खूप जास्त स्प्रेड करायची गरज नाही आहे, पातळ आहे बॅटर त्यामुळे ते थोडंसं स्प्रेड होईल. आणि बघू शकता तुम्ही छान असे बबल्स पण आलेत त्याला. आणि बॅटर हे जरा पातळ होतं त्याच्यामुळे जास्त स्प्रेड करायची गरज पडलेली नाही आहे, ते अगदी छान असं पातळसर पसरून गेलेलं आहे. आणि एक दोन मिनिट थोडंसं वाफू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या कडा सोडवून घ्यायचे उलथण्याने आणि ते पलटवून दोन्ही बाजूने छान असं खमंग असा जो डोसा आहे तर तो भाजून घ्यायचा आहे. तर अतिशय झटपट अशा दोन या उपवासाच्या रेसिपीज आहेत, तर त्या रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर रेसिपी नक्की करून बघा. तर मी थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेत आणि सर्व केले हा डोसा. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.